श्री स्वामी समर्थ. मराठी जगत यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आजचा आपला व्हिडिओचा विषय असा आहे की नोकरीच्या ठिकाणी तुम्हाला कसलाही कुठलाही त्रास होत असल्यास तुम्हाला कोणती सेवा करायची, तर या व्हिडिओमध्ये आपण त्याची संपूर्ण माहिती पाहणार आहोत. तर व्हिडिओला सुरुवात करूया. अनेक जण नोकरीही करत असतात, कोणी गव्हर्मेंट नोकरीमध्ये आहे तर कोणी सरकारी नोकरीमध्ये आहे. पण अनेकांच्या आयुष्यामध्ये अनेक प्रश्न असतात. नोकरीच्या ठिकाणी आपले जे boss असतात, आपले जे वरिष्ठ असतात, ते अनेकदा आपल्याला त्रास देतात. नको त्या ठिकाणी आपली बदली करून देतात किंवा नको त्यावेळी नको त्या गोष्टी करतात. वरिष्ठांची बोलणी बऱ्याचदा बऱ्याच लोकांना खावी लागतात. मग आपल्या सगळ्या गोष्टी बरोबर आहेत तरीही आपल्याला त्रास का होतो ही गोष्ट आपल्याला कळत नाही. आपण वेळेवर सगळे कामं करतो, पण एवढ्याशा चुकीसाठी आपल्याला खूप सारे बोलणे आपल्या कामाच्या ठिकाणी खावे लागतात. या सर्व गोष्टींसाठी दोनच उपाय अतिशय महत्त्वाचे आहेत, ते म्हणजे नवनाथाचे पारायण किंवा श्री गुरुचरित्राचे पारायण. हे दोन्हीही ग्रंथ अतिशय प्रभावी आहेत. आपल्या सांसारिक जीवनामध्ये येणाऱ्या कोणत्याही गोष्टींचे उत्तर जर का कशामध्ये असेल तर ते गुरुचरित्र आणि श्री नवनाथ भक्तिसार होय. या दोन्हीही ग्रंथांमध्ये आपल्या सांसारिक जीवनामध्ये जेव्हा कोणत्या समस्या असतात त्या समस्यांना तारण्याची शक्ती असते. म्हणून तर म्हणतात की अंतःकरण असता पवित्र सदा वाचावे श्री गुरुचरित्र. त्याचप्रमाणे तीच ख्याती ही नवनाथांची सुद्धा आहे. म्हणून वर्षातून एकदा का होईना श्री नवनाथांचे पारायण आपल्या घरात व्हायला पाहिजे. त्याचप्रमाणे श्री गुरुचरित्राचे पारायण आपल्या घरात व्हायला पाहिजे. पण जर का नोकरीमुळे किंवा अन्य काही कारणामुळे तुम्ही दोन्ही पारायण करू शकत नसाल तर यावर एकच उपाय, ते म्हणजे तुम्ही रोज सकाळी शुचिर्भूत झाल्यानंतर, आंघोळ झाल्यानंतर देवासमोर बसावे, दिवा लावावा, धूपबत्ती अगरबत्ती लावावी आणि नवनाथ भक्तिसागरातील चाळीसावा अध्याय किंवा गुरुचरित्रातील चौदावा अध्याय रोज वाचावा. या दोन्ही गोष्टींपैकी एक कोणतीही गोष्ट करावी. एकतर श्री गुरुचरित्राचं करावं किंवा एकतर नव नवनाथ भक्तिसागरातील चाळीसावा अध्याय वाचावा. दोन्ही गोष्टी न करता एकच करावी आणि मनापासून करावी. हळूहळू जे कोणी आपले वरिष्ठ आहे त्यांचा त्रास आपल्याला कमी व्हायला सुरुवात होईल किंवा त्या त्यांच्या त्रासापासून कायमची आपल्याला मुक्तता होईल. जो व्यक्ती आपल्याला त्रास देईल तोच व्यक्ती दुसरीकडे जाईल आणि आपले नोकरीतील जे आयुष्य असते ते सुकर होईल. ही अतिशय प्रभावी अशी सेवा आहे आणि ही सेवा केल्यास नक्कीच तुमच्या नोकरीच्या ठिकाणी मानहानी, नको तिथे बदली, वरिष्ठांची बोलणी याविषयी जो कोणता त्रास तुम्हाला असेल तो त्रासापासून तुम्हाला मुक्तता होईल आणि तुमच्या नोकरीचे आयुष्य सुकर होईल. ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते सांगायला विसरू नका आणि अशाच नवीन नवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला भेट देत राहा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. धन्यवाद.